जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या पर्यटकांवरील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. सैन्य दलात कार्यरत असलेल्या जवानांना तात्काळ पुन्हा सैन्य दलाच्या मुख्यालयात परत येण्याच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. आता देशसेवेसाठी लग्नाची हळद फिटली नसताना देखील पाचोरा तालुक्यातील खेडगाव येथील जवान मनोज पाटील हा कर्तव्यावर रवाना झालेला आहे. सन 2017मध्ये सैन्यात दाखल झालेल्या मनोज पाटील यांचा सोमवारी 5 रोजी म्हणजेच 5 मेला विवाह झाला होता. देशात युद्धजन्य परिस्थिती असल्याने त्यांना सैन्य दलाकडून त्वरित बोलावणे आले. त्यांनीही देशाच्या कर्तव्याला प्राधान्य देत तडक 8 मे रोजी सीमेवर जाण्यासाठी निर्णय घेतला. ते रवाना झाले. मुलगा देशसेवेसाठी निघाला असताना आईच्या डोळ्यात अश्रू आले, तर पत्नीही भावूक झाली होती. लग्नाची मनोहर स्वप्ने, आयुष्यभराच्या जोडीदारासोबत फिरण्याचे नियोजन, भविष्याबाबतच्या कल्पना या सर्व गोड क्षणांना तिलांजली देऊन सोमवारी लग्न झालेले मनोज ज्ञानेश्वर पाटील हे नंदीचे खेडगाव येथील सैनिक हळदीचा रंग अंगावर असताना कर्तव्य बजावण्यासाठी गुरुवारी सीमेवर रवाना झाले. पाचोरा तालुक्यातील नाचनखेड येथे रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्याशी खेडगाव नंदीचे येथील ज्ञानेश्वर लुभान पाटील यांचा मुलगा मनोजचे लग्न ठरले. लग्नासाठी सुटी घेऊन मनोज गावी आले होते. पाचोरा येथे लग्न समारंभ पार पडत नाही तोच मनोज यास कर्तव्याच्या ठिकाणी त्वरित बोलावणे आले. कुटुंबासोबत लग्नाचा आनंद साजरा होत असताना कर्तव्यावर जावे लागत असल्याने माझ्या मुलाचा मला अभिमान असल्याची प्रतिक्रिया मनोजच्या वडिलांनी दिलेली आहे. देशापेक्षा मोठे काहीही नाही या ठिकाणी परिस्थितीत देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य असल्याची प्रतिक्रिया मनोजच्या पत्नीने दिलेली आहे. यामिनी म्हणाले की आज आमची सत्यनारायणाची पूजा होती, परंतु आम्ही देशसेवेसाठी पतीला पाठवत आहोत. त्यांचा मला अभिमान आहे. कुटुंबापेक्षा देशहित आणि देशाचं संरक्षण महत्त्वाचं आहे. मनोज पाटील यांचे वडील देखील भावूक झाले होते. ते म्हणाले, माझा मुलगा देशसेवेसाठी सीमेवर जातोय ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या सुनबाईचं आम्हाला सहकार्य आहे, त्यामुळे आमची छाती अभिमानाने भरून आलेली आहे. एकूणच भारत पाकिस्तान देशादरम्यान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. पाकिस्तानच्या प्रत्येक कुरोपतीला भारत चोख प्रत्युत्तर देत आहे. त्यामुळे सैन्य दलातील सैनिकांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. जळगावचे मनोज पाटील देखील स्वतःच्या लग्नविधीसाठी गावी आले होते, परंतु आता त्यांनाही तातडीने माघारी बोलवण्यात आलेलं आहे.